श्री स्वामी समर्थ. जय जय Swami samartha. 1. देवघरात निरंजनाबरोबर एक लाईटचा दिवासुद्धा असावा. वास्तुशास्त्रानुसार देवघर कधीही अंधारात ठेवू नये. नंबर 2. तुमच्या घरातील फर्निचर हे चौकोनी किंवा आयताकृती आकाराचे असावे. विचित्र आकार किंवा अगदी गोलाकार तुकडे वास्तुशास्त्रानुसार घरात नसावे. 3. वास्तुशास्त्रानुसार पैशांशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर आरसा लावावा. असे म्हणतात की या दिशेला आरसा लावल्यास व्यवसायात सुरू असणाऱ्या पैशांशी संबंधित समस्या दूर होतात, तसेच अचानक धनलाभाची संधी मिळते. 4. पलंगाखाली कधीही दुरुपयोगी सामान, भंगार, कचरा ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्याचबरोबर घरात आपापसातील मतभेदामध्ये वाढ होते. सगळ्यांचा परिणाम म्हणून घरातील सदस्यांना वारंवार अडचणींचा सामना करावा लागतो. 5. घराचे मुख्य प्रवेशद्वारावर कोहळा असा टांगून ठेवावा की घरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक व्यक्ती त्या कोहळ्याच्या खालून प्रवेश करेल. कोहळ्यामध्ये नकारात्मक शक्ती कमी करण्याचे गुणधर्म असतात. 6. फर्निचर, चप्पल, बंद पडलेले घड्याळ, भंगार तसेच भग्न पावलेल्या मूर्ती, रद्दी सामान घरात ठेवू नये. घराचे प्रवेशद्वार नेहमी मोकळे आणि स्वच्छ ठेवावे. 7. घरातील सर्वात जास्त नकारात्मकता निर्माण करणारी ठिकाणे, उदाहरणार्थ शौचालय, बेसिन आणि किचन ओट्याचे सिंक रोज अंघोळीच्या आधी स्वच्छ करून घ्यावे. घरातील स्वच्छतागृहासाठी वेगळी चप्पल ठेवावी. दरवेळी स्वच्छतागृहाचा वापर केल्यानंतर पायावर पाणी घेऊन बाहेर यावे आणि स्वच्छतागृहाचे दार वापर केल्यानंतर तसेच उघडे न ठेवता कटाक्षाने लावून घ्यावे.
8. ज्या नवीन वास्तूस दारं खिडक्या बसवलेल्या नाहीत अशा वास्तूमध्ये ब्राह्मण भोजन झाल्याशिवाय कधीही प्रवेश करू नये, कारण अशामुळे निरनिराळ्या आपत्तींना तोंड देण्याचा प्रसंग उद्भवतो. यमघंट योगावर गृहप्रवेश कधीही करू नये. 9. एका मोठ्या संगमरवरी कुंडात उत्तरेस कमळाचे रोप लावावे, त्यामुळे व्यावसायिक प्रगती होईल. 10. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी मुख्य दरवाजा स्वच्छ आणि व्यवस्थित असणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मुख्य दरवाजासमोर कोणतेही मोठे झाड, मोठा खांब किंवा इतर कोणत्याही प्रकारचा अडथळा नसावा याची नोंद घ्यावी. देवी लक्ष्मी क्रोधित होऊन तुमच्या घरातून निघून जाते अशी मान्यता आहे. 11. तुमची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी मुलांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपवावे. 12. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी पूर्वेला किंवा ईशान्येला तोंड करून अभ्यासाला बसवावे. 13. लहान मुलांना घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपू नये, त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक प्रगतीत अडथळे येऊ शकतात. 14. घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर टिकून राहण्यासाठी घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशाचे कपाट ठेवावे. 15. घरामध्ये शैक्षणिक आर्थिक प्रगती व्हावी यासाठी भडक रंगाचे कपडे वापरणे टाळावे. 16. ईशान्य दिशेला वास्तुदोष असेल तर मुलांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतात. नवीन घर बांधताना किंवा विकत घेताना घराचा आकार आयताकृती किंवा चौकोनी असावा. 17. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी सरस्वतीचे प्रज्ञावर्धन स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष मुलांनी रोज म्हणावे. 18. उत्तम वैवाहिक आयुष्यासाठी नवरा बायकोने दोन जोडलेल्या बेडवर झोपू नये.
19. नवीन घर घेताना पहिल्या व शेवटच्या मजल्यावरचे घर विकत घेणे टाळावे. आरोग्यदायी जीवनासाठी घरामध्ये काळा, लाल हे रंग कोठेही देऊ नये. नवे घर बांधताना यशस्वी जीवनासाठी नैऋत्य दिशेला बोरिंग, विहीर, पाण्याची टाकी बांधू नये. 20. दक्षिणेला पाय करून झोपू नये, कारण आरोग्य, पैसा व मानसिकता यांची हानी होते. 21. घराचे मुख्य दरवाजाजवळ उतरता किंवा चढता जिना असेल तर ते अनेक वाईट घटनांना सामोरे जावे लागते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.